नमस्कार सर्वांना. सावलीची जणू सावली या मालिकेच्या दोन जानेवारीच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सावली आणि सारंग हे सावलीच्या माहेरी जात असतात. त्यावेळी रस्त्यात कॉन्फरन्स मीटिंग असल्यामुळे सारंग हा एका झाडाजवळ त्याची मीटिंग अटेंड करत असतो. तर सावली ही तिथे गाडीजवळच उभी असते आणि एक तिला एक फूल दिसते म्हणून ती ते फूल तोडते. तर ते तिथे काही गुंड हे चहा पिण्यासाठी टपरीवर आलेले असतात. त्यातील एक गुंड सावलीच्या हातातील फूल हिसकावून घेतो. तर हे सारंग पाहतो. तर सारंगला खूप राग येतो. तर सारंग रागानेच त्यांच्याकडे येतो. तर ते गुंड तिथून निघून जातात. तर मग सावली आणि सारंग हे गाडीमध्ये बसतात आणि त्या गुंडांचा पाठलाग करतात. पुढे गेल्यानंतर सारंग हा त्या गुंडांना साव गाडी आडवी घालतो आणि त्या गुंडांवर खूप रागवतो. तर त्यातील एका गुंडाच्या जोरात कानाखाली तो देतो. सावलीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर सारंग सावलीला म्हणतो की तू या गुंडाच्या कानाखाली दे. तर सारंग म्हण म्हटल्यावर सावलीला खूप घाबरते. तर तिची हिंमत होत नाही, परंतु सारंगने सांगितल्यामुळे ती त्या गुंडाच्या कानाखाली देते. तर तो गुंड त्याच्या खिशातील फूल काढून सावलीच्या हातात देतो आणि म्हणतो की सॉरी ताई, मला माफ कर. आणि बाकीचे गुंड देखील खूप घाबरले असतात. त्यानंतर ते गुंड तिथून निघून जातात. गुंड निघून गेल्यानंतर सावली व सारंग पुन्हा गाडीमध्ये बसतात. तर सोहम व बबलू हे सावलीच्या माहेरी अगोदरच पोहोचलेले असतात. तिथे बसून सोहमची सोहम, बबलू तसेच सचिदेव व सदाशिवराव हे सर्वजण सावली व सारंगची वाट पाहत असतात. तसेच तिथे त्यांच्या घराजवळील जमलेली छोटी छोटी चार पाच मुले देखील सावली व सारंगची वाट पाहत असतात. तर ते म्हणतात, कधी येईल सावली ताई? तसेच सचिदेव देखील म्हणतो की सावली कधी येईल? तर बबलू व सोहमसाठी सावलीची आई चहा घेऊन येते आणि त्यांना विचारते की अहो पाहुणे, ही जोडी कधी येईल? खूप वेळ झाला. देव देखील बबलू आणि सोहमला म्हणतो की हो ना पाहुणे, खूपच वेळ झाला, अजून कसे येईनात हे? तर बबलू आणि सोहमला अप्पू विचारतो की दाजी अक्की संग कसं वागतात? तर यावर बबलू काहीच बोलत नाही. तेवढ्यात अप्पूची आई म्हणते की अरे अप्पू बाळा, असं काय विचारतो तू पाहुण्यांना? तर अप्पू म्हणतो की नाही आई, मी सहजच विचारलं, मला माहीत आहे माझे ताई दाजी माझ्या ताईला नक्की सांभाळून घेत असतील, परंतु मला हे पाहुण्यांच्या तोंडून ऐकायचं होतं, बाकी काही नाही. तेवढ्यात बबलू म्हणतो की अहो मी तर नात्यातला आणि गोत्यातला नाही, तरी पण मला सारंग खूप सांभाळतो, खूप प्रेमाने आपुलकी देतो, माया देतो. तर सावली वहिनी त्याची बायकोच आहे, मग त्यांच्याशी तो कसा वागत असेल याचा तुम्ही विचार करा ना. हे ऐकून अप्पू खूप खुश होतो. तर जयंती ते झोपेमध्ये असते, घरामध्ये ती झोपलेली असते. पुढे सावलीची गाडी तिथे येते आणि हॉर्न वाजतो. तर अप्पू, सावलीचे आई बाबा, सोहम आणि बबलू लगेच उठून उभे राहतात. अप्पू तर खूप मोठमोठ्याने दाजी आले दाजी आले असे म्हणत टाळ्या वाजवून उड्या मारत असतो. त्यानंतर सारंग व सावली गाडीच्या खाली उतरतात. अप्पू लगेच आपल्या ताईकडे पळत जातो. नंतर जयंती वहिनी म्हणते की आली ग माझी सावली नणंदबाई आली, कशी आहे ग तू सावली, आणि असं म्हणून ती तिला मिठी मारते. सारंग व सावली गाडीच्या खाली उतरतात. तर इकडे समोर जयंती वहिनी उभ्या असतात. त्या आईला औक्षणाचं ताट आणण्यासाठी सांगतात. तर सारंग हा बबलू आणि सोहमकडे पाहतो तेव्हा सोहम आणि बबलू दोघेही घाबरतात आणि सोहम आणि बबलू लगेच गाडीतला बॅग आणण्यासाठी गाडीजवळ जातात. त्यानंतर सारंग व सावली हे उभे असतात. तर जयंती वहिनी आपल्या हातात औक्षणाचं ताट घेते आणि सारंग व सावलीचं औक्षण करते आणि सावलीच्या पायावर थोडं पाणी टाकते. औक्षण झाल्यावर सावली आणि सारंगला ती म्हणते की तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, परंतु हे मी अगोदर सांगणार नाही. तुम्ही छान प्रकारे उखाणा घ्यायचा आणि मगच आतमध्ये यायचं. तेवढ्यात अप्पू म्हणतो की दाजी घ्या मस्त उखाणा, माझ्या सावली अक्कीचं नाव. मला बबलू काकांनी सांगितलं की तुम्ही माझ्या सावलीताईची खूप काळजी घेता, असं अप्पू सारंगला म्हणतो आणि उखाणा घेण्यासाठी आग्रह करू लागतो. सावलीची आई सावलीला उखाणा घेण्यासाठी खूप आग्रह करते. तर जयंती वहिनी देखील सावलीला म्हणत असते की उखाणा घ्या, पटकन नाव घ्या. तर सावली एक छान उखाणा घेते. तर सावली उखाणा घेते की विठुरायाने दिला श्वास सुखवली माझी माऊली, विठुरायाने दिला श्वास सुखवली माझी माऊली, फुलासारखा जपलेल्या लेकीला विठ्ठलाच्या साक्षीने सारंगरावाच्या हृदयी सोपवली.